तुम्हाला income tax notice आली आहे का? Income tax notice जर आली असेल तर खूप मोठा गुन्हा केला आहे अशी जी समज आहे ती चुकीची आहे. Income tax notice आल्यानंतर घाबरू नका. इन्कम टॅक्स नोटीसला कशा प्रकारे आपल्याला उत्तर देता येईल, income tax notice कशा प्रकारची असते आणि income tax notice आल्यावरती कुठल्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून देणार आहे. त्यामुळे आपल्या आर्थिक सुरक्षतेसाठी हा व्हिडिओ पाहणे खूप गरजेचे आहे. Income tax under section 139(9) मधून जर तुम्हाला नोटीस आली असेल तर त्या नोटीसचा अर्थ असा होतो की ती नोटीस तेव्हा दिली जाते जेव्हा आपण आपली ITR file भरतो, त्या ITR फाईलमध्ये काही कॅल्क्युलेशन असतात ते मिसमॅच वाटतात, तेव्हा ही नोटीस दिली जाते. किंवा तुम्ही ITR file भरताना काही माहिती अधुरी ठेवली असेल तेव्हा ही नोटीस दिली जाते. ही नोटीस दिल्यानंतर आपल्याला 15 दिवसामध्ये ह्या नोटीसचं उत्तर द्यायचं आहे. जर आपण हे नोटीसचं उत्तर नाही दिलं तर आपली ITR file cancel होऊ शकते. Income tax under section 142(1) मध्ये जर तुम्हाला नोटीस मिळाली असेल तर त्या नोटीसचा अर्थ असा होतो, जेव्हा तुमची ITR file tax officer check करतो तेव्हा त्या फाईलमध्ये त्यांना तुम्ही दाखवलेल्या इन्कममध्ये अशी काही इन्कम आहे ज्याची चौकशी करणे गरजेचे आहे, अशा वेळेस तुम्हाला ही नोटीस येते. Income tax under section 143(1) मधून नोटीस जेव्हा आपल्याला येते ती नोटीस ऑटोमॅटिक जनरेट होते जेव्हा आपण आपल्या ITR फाईलमध्ये अति tax भरला असेल किंवा कमी tax भरला असेल तेव्हा ही नोटीस जनरेट होते. ही नोटीस जनरेट झाल्यानंतर जर आपण tax जास्त भरलाय तर आपण रिफंडसाठी अप्लाय करू शकतो आणि जर कमी tax भरलाय तर आपल्याला त्वरित tax भरणं गरजेचं आहे. Income tax under section 143(1)(अ) मध्ये जर आपल्याला नोटीस आली असेल तर ही नोटीस तेव्हा दिली जाते जेव्हा आपल्या ITR फाईलमध्ये tax डिडक्शन, tax एक्झम्पशन म्हणजे टॅक्समध्ये आपण घेतलेली सूट किंवा फॉर्म नंबर 16, फॉर्म नंबर 16अ किंवा TDS certificate जे आपण त्यांना प्रोव्हाइड करतो त्याच्यामध्ये काही तफावत असेल तेव्हा ही नोटीस आपल्याला दिली जाते. Income tax under section 143(2) मध्ये जेव्हा आपल्याला नोटीस मिळते ती नोटीस तेव्हा दिली जाते जेव्हा ITR ऑफिसरला वाटते की जे आपण इन्कम दाखवले ते खूप कमी दाखवले या आपल्याला जो लॉस झालाय तो ITR फाईलमध्ये तुम्ही जास्त नुकसान दाखवलाय किंवा एखादा डॉक्युमेंट तुम्ही कमी दिलाय, अशा वेळेस ही नोटीस दिली जाते. Income tax under section 148 मधून जर तुम्हाला नोटीस आली असेल तर ती नोटीस तेव्हा देतात जेव्हा tax ऑफिसरला वाटते की तुम्ही जे उत्पन्न दाखवले आहे त्याच्यामध्ये काही उत्पन्न असे जे तुम्हाला दाखवणे गरजेचे होते, जर ते तुम्ही दाखवले नाहीत असं त्यांना वाटते तेव्हा ही नोटीस दिली जाते. Income tax under section 156 मधून जर तुम्हाला नोटीस आली असेल तर ही नोटीस कम डिमांड नोटीस जास्त असते. ह्याच्यामध्ये पेनल्टी, इंटरेस्ट आणि tax भरण्यासाठी आपल्याला ही नोटीस पाठवली जाते. ही नोटीस मिळाल्यानंतर आपल्याला 30 दिवसामध्ये ही पेनल्टी, इंटरेस्ट, tax हा भरावाच लागतो. इन्कम टॅक्स नोटीसचं उत्तर आपल्याला देण्यासाठी इन्कम टॅक्सच्या ऑथोराइज वेबसाईटवर जावं लागेल. ती वेबसाईट आहे incometax.gov.in. त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला तुमची लॉग इन करावी लागेल ID. Log in केल्यानंतर पेंडिंग ॲक्शनवरती तुम्ही टॅप केल्यानंतर नोटीस ऑप्शन दिसेल. नोटीस ऑप्शनला उघडल्यानंतर तुम्ही त्या नोटीसला उत्तर देऊ शकता. जर तुम्हाला नोटीसला उत्तर देण्यासाठी प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही CA म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट किंवा tax एक्सपर्टची राय घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही ह्या इन्कम टॅक्स नोटीसचं उत्तर द्याल तेव्हा तुम्हाला एक्नॉलेजमेंट नंबर मिळेल, तो तुम्हाला सेव्ह करायचा आहे. income tax notice आल्यानंतर त्या नोटीसवरती दुर्लक्ष करू नका, कारण जेव्हा तुम्हाला ही नोटीस येईल आणि जर तुम्ही दुर्लक्ष कराल तर तुमच्या ITR फाईलवरती अजून चौकशी होऊ शकते. त्याचबरोबर आपल्या ITR फाईलमध्ये कधीही खोटी माहिती देऊ नका, कारण जर ती पकडण्यात आली तर तुमच्यावरती मोठा दंड बसू शकतो. तसेच ह्या नोटीसचं उत्तर देताना तुम्ही शेवटच्या तारखेपर्यंत वाट बघू नका. जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या ह्या इन्कम टॅक्स नोटीसचं उत्तर द्या, कारण जर तुम्ही शेवटच्या क्षणी उत्तर द्याल आणि एखादा डॉक्युमेंट जर पेंडिंग राहील तर तुम्हाला मोठी पेनल्टी लागू शकते. income tax notice आल्यानंतर घाबरू नका. अशा प्रकारे तुम्ही स्टेप फॉलो करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.